नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर व कोपरगाव या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 3 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती संगमनेर या ठिकाणी आवक 8454 क्विंटल, कमीत कमी दर 200 स्वतंत्र 1025, जास्तीत जास्त दर 1651 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव आवक 3936 क्विंटल, कमीत कमी 500 स्वतंत्र 1100, जास्तीत जास्त 1455 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.